सो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण झालो मॅचला, पण आपल्याजवळ गाडी नाही. मग देवाला फोन केला, देवा इथे गेला. देवा म्हणजे टीममधला देवा आमच्या, तर तो घ्यायला इथे, त्याची वाट बघतोय. तो बोलतो 5 मिनिटांनी आलो म्हणून. बाकी धान्या बिन्या गेला पुढे. धान्या गाडी घेणार होता फोर व्हीलर, पण चावी भाऊच घेऊन गेले, म्हणजे काका तो परत दुसरा धन्याचा सख्खा भाऊच आपला सुका पाटील, तुम्हाला माहित होता ना, तो बुंदीवाला, बासुंदीवाला, बासुंदीवाला, तो सुका पाटील घेऊन गेले गाडीची चावी. आणि पप्पा पण घरांना गाडी घेऊन गेले. तर आपल्याजवळ गाडी नाही आज, तर मी देवाला फोन केला, देवा इथे घ्यायला मला 5 मिनिटात. तर खालीच बसले घरात, होता, वाट बघतो त्याची. तर बघू कधी येते. बाकीची पोरा पुढे गेलेत, धन्या, शंकर, अर्जुन, पुष्कर बिष्कर सगळे पोरा पुढे गेले ना. आपण पण जाऊ आता, देवा आला का लवकरच मॅचला. सोमाटण्याला मॅच आहे, सोमाटण्याला नाही, हां सोमाटणा गिरवलेला कुठेतरी, गिरवलेला मॅच आहे, गिरवलेला, गिरवले गावात मॅच आहे. आपण त्याच्या तिथे नंबर मारला ना, रनरअप झालो, दुसरा नंबर मारला तिकडेच त्या साईडलाच ती मॅच आहे. तर आपण जाऊ आता मॅचला, देवाची वाट बघतो, देवाला का आपण लगेच निघू. आणि आज पण जिंकण्याचा प्रयत्न करू आणि आज पण जिंकूच आपण, बघू. तुमची आई चालली कुठेतरी, थांबा. बघा सरकार काठी टेकत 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 यो कसं आहे मला जाऊ बाई, काठी टेकत चालते. तर चला आपण आता बघू याची वाट देवाची, जाऊ मॅचला आणि आज पण जिंकू आपण 100%. चला बाय बाय. मग थांबलेलं बाई कधी असून. तर काय देवाबाई आलेलं आहे, तर आपण जाऊ देवाबाईच्या गाडीवरती डायरेक्ट सोमाटणा नाही गिरवला ना रे? गिरवला, गिरवला. चला आपण जाऊ आता. बघा साई मंदिरात दर्शन घ्या. तर गाईज आता आपण पोहोचलो मॅचला. हा बघा आपली आगडी माहीत बघ, धन्या, देवा, पुष्कर, धीर आणि मी. तर कधी मॅच लागेल माहिती नाही. हा बघा रस्ता जो, रस्त्याची गाड्या चालल्या आहेत सगळ्या. रस्त्याची गाड्या जातील पण रस्त्याला लागूनच ग्राउंड आहे.
पुन्हा एकदा पंच सांगतायत.
पाठक.
हे जरा नीट सेवा कर जरा, पाय बी मग.
ह्यो झोपले बादशाह आहे, लेस बांधतो ह्यो. काय तो प्रेम. हा, तर गाईज आता आम्ही मॅचचा टॉस, तुझ्या आईची काय, टॉस झाल्या आणि टॉस जिंकल्या. आमची फिल्डिंग आहे, ब्लॉगर, आमची फिल्डिंग आहे आता पहिलेच. लास्ट नाही सगळं. हे बघा किती आ. <laughs> असं आहे ना, ती दिसणार नाही वरी. तर काय चला आपण जाऊ आता फिल्डिंगला. आपली फिल्डिंग आहे पहिली, टॉस जिंकल्या आपण. तर मग आपण ठेवू गाडीत, पोरं जास्त आली नाही. तर चला आपण जाऊ फिल्डिंगला. Bye bye.
2 hours later.
मॅचचा मॅन ऑफ the match पहिले.
धन्यवाद रोहित वाचेकर, आपण आपला आवाज आम्हाच्यापर्यंत पोहोचवला. तर एक मराठीचा गोड आवाज शिरढोण पाडा गावातील आम्हाला सहकार्य.
तर काहीच पहिली मॅच होऊन आम्ही बराच वेळ आराम केला. दुसरी टीम आली नव्हती समोर. आता शंकर गेले टॉसला भरत. आणि हे बघा गोजा बाय आमचा.
दामला.
बघा, पहिली मॅचच्या मॅन ऑफ the match आहे ना दामला. यांनी आज याला चान्स दिली आणि यांनी रन काढून दाखवल्या. 33 पाहिजे त्यातल्या 30 एकट्यानेच मारल्या. बघू टॉसला गेलाय सोमाटणे आणि न्यारा टॉस. बघू टॉस कोण होतोय. हे काय आला टॉसचा? बॅटिंग आहे का आपली? बॅटिंग. आम्ही टॉस हारले आहो. बॅटिंग आहे. चला काय आता चिठ्ठीचा काय, आम्ही दुसरी मॅच पण जिंकलो आणि आता चिठ्ठी चालू आहे. हे बघा, बघू चिठ्ठी आता बाय कोणाला भेटतं बघायचं फक्त आपल्याला. ले आले, बाय भेटली त्यांना, बाय भेटली. आम्हाला खेळायचं आहे.
गोल लागला.
तर गाईज आता आम्ही सेमीफायनलला हरलो. तिसरा नंबर आला आपला. बघू आता हे घरी आला का आणि नंबर घ्यायला म्हणे का? गाईज पोरं चालली घरी. तिसऱ्या नंबरला थांबत नाही. अजून एक मॅच आहे. या मॅचनंतर डायरेक्ट बक्षीस समारंभ आहे. तर चला आपण पण जरा आता मॅच बघू. ही शिरढोण आणि कुठेतरी मॅच चालू आहे. तर चला, तिसरा नंबर लागला आपला. तिसरा नंबर लागू झाला आहे. तुम्हाला बोला आज नंबर लागू होईल. जिंकण्याचा प्रयत्न करू बोललो होतो, जिंकलो. तिसरा नंबर मारला आपण. चला जाऊ जरा, नंतर तुम्हाला भेटतो डायरेक्ट बक्षीस समारंभाला. Bye bye. 3 ball 4 match होती, जिंकायला पण होती. तसे एक ओव्हरला 23 पाहिजे होत्या. शंकरने तेवढ्या मारल्या होत्या, 19 मारल्या होत्या, 4 राहिल्या त्या रन. हारलो 3 रनांनी. ठीक आहे, चालते. नंबर लागू झाला, चांगला वाटला. तर तुम्हाला नंतर भेटतो. Bye bye.
वरून जाणारा हा चेंडू होता. पहिलाच चेंडू, डॉट चेंडू टाकला तो भालचंद्र काटकर.
फायनल मॅच चालू आहे गाईज. किती पाहिजे रे? 2 ओव्हरची मॅच आहे. 30 का किती पाहिजे बॅटिंग करणाऱ्या टीमला. मॅचनंतर डायरेक्ट होईल बक्षीस समारंभ.
तिसरा चेंडू मात्र जायचा सोपन गेला, परंतु चेंडू
मला आवड झाला, एक विकेट गेली.
चुकली नाहीये.
आपण इथे सगळी बसते, बाकी टीम तिकडे बसली.
म्हणजे फलंदाजी करत असलेला फलंदाज बाद होतोय शुभम पवार.
आम्ही तिघं इथे बसले हो उग्राची. चला तुम्हाला नंतर भेटू डायरेक्ट. मॅच बघतो जरा. तर गाईज मॅच संपलेले आहेत. फायनल झाली. फायनल मारली चावंडली काहीतरी गावाचं नाव आहे. दुसरा नंबर शिरढोण, तिसरा नंबर आमचा. चला आपण आता ट्रॉफी घेऊ आणि घरी जाऊ. चला.
ब्लॉक ब्लॉक.
गाईज लय आगावे पोरे हो. आया नाव लय आगावे हो.
आपण इथे चेअर्स लावलं, तिथे आसनस्थ व्हायचा.
गाईज बक्षीस वितरण चालू झाली आणि हे बघा बेस्ट बॅट्समन झालाय आपल्या टीममधला अर्जुन गावडा. हे बघा.
देवा पाटील ठरतोय उत्कृष्ट गोलंदाज नेरे संघाचा.
बाबा फलंदाज याला भेटला आणि एक गोलंदाज त्याला भेटला.
देवा पाटील ठरतोय उत्कृष्ट गोलंदाज. चषक 2026 मध्ये उत्कृष्ट गोलंदाजाचा मानकरी.
बेस्ट बॅट्समन पण भेटला, बेस्ट बॉलर पण भेटला.
नेरे संघ.
नेरे संघ, आपल्याला विनंती असेल, आपण यायचं समोर. कालभैरव चषक 2026 चा तृतीय क्रमांकाचा मानकरी तो म्हणजे नेरे संघ.
हे जा पांड्या.
नेरे संघाला विनंती असेल, आपण यायचं समोर.
धर धर इधर. मग गाईज, हे बघा, तिसरा नंबर. तर गाईज, हे बघा, तिसरा नंबर भेटलाय. छोटी ट्रॉफी आहे, पण ट्रॉफी आहे, हे महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
हा, भांडा आलाय, महत्वाचं आहे. काय भांड्या भाई? <laughs> भांड्या भाई डायरेक्ट लास्ट. बरोबर आहे का नाही भाऊ? हे बघा, लगेच आयटमला फोटो पाठवून मोकला पण झाला. झाला, भेटला. कसा गवसला, कसा गवसला, कसा गवसला. जरा जरा फोटोशूट करू आणि जाऊ घरी. फोटोशूट चालले बघा. हे बघा, नाटका बघा, पोर्ट्रेट नाही कार, याच्यान कार, त्याच्यान कार. काय गरज आहे का? 100%. आमच्याचे पॅकर आहेत केतन दादा. फोटोशूट झालेला आहे, ट्रॉफी पण घेतली. बाईला आपल्या बेस्ट बॉलर भेटलेला आहे.
अर्जुनला.
अर्जुनला बेस्ट बॅट्समॅन भेटला. आता आपण जाऊ घरी. ए, पिच नको येऊ, पिच नको येऊ येड्या. हा खेळतस ना. तर गाईज, आता आपण जाऊ आता. हा ना. तर गाईज, आपण जाऊ आता घरी. हे बघा, ट्रॉफी घेतली, पैसे घेतले, सो घरी. बाय बाय, तुम्हाला नंतर भेटतो डायरेक्ट. तर गाडीवर देत आम्ही. बस, जरा पेट्रोल टाकून घेऊ आपल्या गाडीत. देवा भाईच्या गाडीत जरा पेट्रोल टाकू. 220चा पेट्रोल टाकू, सुसाट घरी जाऊ. तर गाईज, ब्लॉग एंड करायचा राहिला होता आपला. आपण कधी झालो मॅचची घरी, आंघोळ इंघोळ केली आता, थोडासा खाल्ला पण, जरा भूक लागली, दिवसभर उपाशी होतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण जवळजवळ 9 ट्रॉफी जिंकलो आता या सीझनला. अजून पुढं एंट्री आहेत, त्या पण जिंकण्याचा प्रयत्न करू. 100% जिंकूच. 9 मारलेत, अजून 9 मारू पुढं. 100% 9 ट्रॉफी मारू अजून पुढं. तर चला, व्हिडिओ आपण इथे एंड करू. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है. इसलिए आज के लिए इतना ही.